नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो विषय तो खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही पोलीस भरतीची तयारी करताय. तुमच्याकडे आता महिन्यात किंवा 2 महिन्यात फॉर्म सुटतील, परंतु तुमच्याकडे काही कागदपत्रच नसतील तर तुम्ही डायरेक्टली भरतीतून बाहेर होऊ शकता. त्यामुळे तुमच्याकडे कागदपत्रे कोणती पाहिजेत, कागदपत्र कोणती कोणती लागतात, कोणत्या तारखेचे लागतात, यावर आजचा व्हिडिओ आहे. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पोलीस भरती रिलेटेड कोणताही व्हिडिओ बनवला की तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन पडेल. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओ. मित्रांनो, आपल्याला पोलीस भरतीसाठी फक्त 8 ते 9 डॉक्युमेंट लागतात. फक्त कोणती कोणती ती व्यवस्थित ऐका. पहिला आहे 10वीचं मार्कलिस्ट बोर्ड सर्टिफिकेट, 12वीचं मार्कलिस्ट बोर्ड सर्टिफिकेट, हे कंपल्सरी दोन्ही पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर डोमासाईल म्हणजेच नॅशनॅलिटी. डोमासाईल काय एकदा काढलं नंतर काढायची गरज नसते, वर्षाला त्याचं रिन्युएशन अजिबात नसतं. त्यामुळे तुम्ही डोमासाईल आत्ता काढलेलं असलं तो तुमच्यावर कंटिन्यू कितीही वर्षापर्यंत चालतं, त्याची एक्सपायरी डेट नसते. त्यामुळे डोमासाईल एकदाच काढून घ्यायचं असतं. पुढचं म्हणजे जातीचा दाखला. आता प्रत्येक मुलाची कॅटेगरी वेगळी, कास्ट वेगळी, तर त्याचा प्रत्येकाचा जातीचा दाखला त्यांनी त्यांनी काढून घ्यायचा आहे. तर जातीचा दाखला आता कोणाला लागतो आणि कोणाला नाही, तर ज्याची कास्टमध्ये येतात त्याला जातीचा दाखला लागतो. परंतु आता त्याचबरोबर नॉन क्रिमिनल, हे नॉन क्रिमिनल कोणत्या कास्टला लागत नाही हे महत्त्वाचं आहे. SC ST या कॅटेगरीला नॉन क्रिमिनल लागत नाही आणि EWS यांना नॉन क्रिमिनल लागत नाही. बाकी सर्व मुलांनी कॅटेगरीतील आपले आपले नॉन क्रिमिनल काढायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, नॉन क्रिमिनल हे 3 वर्षाचं, 2 वर्षाचं, 1 वर्षाचं काढून घ्यायचं आहे, कारण याची एक्सपायरी डेट असते. त्या एक्सपायरी डेटच्या आतलं तुम्हाला काढून घ्यायचं आहे. 31 मार्च त्याची एक्सपायरी डेट असते. तुम्ही जर आता समजा 2025मध्ये जानेवारीत काढलेलं असेल तर ते 31 मार्चला एक्सपायर झालेलं आहे. त्यानंतर एप्रिल महिन्यात तुम्ही नवीन काढलं तर ते आता पुढील 2026 26 मार्चपर्यंत ते चालतं आहे. तर ते तुम्ही चेक करायचं आहे की चालू आहे का एक्सपायर झालेलं आहे. आता पुढचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे होमगार्ड, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, अनाथ सर्टिफिकेट. त्यांचं काय आरक्षणवाले आहेत त्यांनी आपले आपले डॉक्युमेंट तयार ठेवायचे. जे आरक्षणातील 5% आरक्षण, 2% आरक्षणातील असतील त्यांनी ते आरक्षणाचं सर्टिफिकेट काढायचं आहे. आता ECBC, आता चालूला ECBC ज्या मुलाचा आहे त्याला देखील नॉन क्रिमिनल कंपल्सरी आलेला आहे. त्यानंतर EWSमध्ये जे मुलं येतात, EWSमध्ये कोण कोण येतात हे लक्ष द्या. मुस्लिम समाज, त्यानंतर ब्राह्मण समाज आणि त्यानंतर जैन समाज आणि लिंगायत, तेली वगैरे ह्या कास्टमधली जी मुलं आहेत ती EWSमध्ये येत आहेत. त्यांनी आपलं EWS काढायचं आहे. EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासलेले. अशा प्रकारे ज्याचं आर्थिकदृष्ट्या मागासलेले जे ज्या वर्गामध्ये येतात त्यांनी ते फक्त EWS काढायचं आहे. दुसरे जर काढत असतील, आता काय मुलांचं असं झालेलं आहे मुस्लिम समाजामध्येच तांबोळी आडनाव आहे किंवा मुलानी आहे किंवा आतार आहे, त्या मुलांनी देखील काय करणार आहे, EWS काढलं तर मित्रांनो त्यांचं EWS लागू होत नाही, कारण ऑलरेडी तुमच्याकडे OBCचं सर्टिफिकेट आहे. तुम्ही जर तांबोळी किंवा आतार असाल आडनाव आणि तुम्ही जर SCBC EWS जर काढलेलं असेल तर पुढं तुम्हाला भरती झाल्यानंतर प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळं तसं काय वेगळं करू नका, ज्या कॅटेगरीमध्ये आहे त्याच कॅटेगरीमध्ये ते काढून घ्या. आता पुढचं जे आहे ते म्हणजे तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन, त्यानंतर MSc IT, CCC, ह्या गोष्टी काय आहेत त्या तुम्ही काढल्या न काढल्या चालतात, परंतु आधार कार्ड, पॅन कार्ड हे कंपल्सरी लागतं. त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन हे कंपल्सरी, ज्याला वय पूर्ण झालेलं आहे 20 वर्ष त्यानं NTTRचं NTTR किंवा LMUTR किंवा LMU यातलं कुठलं जरी लायसन असेल तरी देखील तुम्हाला ते चालून जाईल. त्यानंतर MSc IT, typing, CCC याचं तुमच्याकडे असेल तरी चालेल, नसेल तरी चालेल, तुम्ही 3 वर्षानंतर दिलं तरी चालतं. आता सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच मुलांना वाटतं की मी कास्टमधनं भरती आहे आणि कास्ट व्हॅलिडिटी लगेच द्यावी लागते का, तर अजिबात लगेच द्यायची गरज नाही. तुम्ही पोलीस झाल्यानंतर 3 वर्षानंतर कधीही तुम्ही ती कास्ट व्हॅलिडिटी काढून दिली तरी चालते, लगेच काय देण्याचे गडबड नाही. परंतु आता ते सोडून बाकीचे काय डॉक्युमेंट आहेत ते सर्व डॉक्युमेंट कुठल्या तारखेचे लागतात मित्रांनो. समजा आता फॉर्म भरायची सुरुवात झाली आजपासून, आपण गृहीत धरू आजपासून सुरुवात झाली, आज आहे 5/10/2025 आज तारीख आहे आणि फॉर्म भरायची तारीख आहे 5/11/2025, 5/11 लास्ट तारीख आहे. तर त्या तारखेच्या आतमधले सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडं कास्ट सर्टिफिकेट 6/11/2025चं जर असेल तर ते तुमचं सर्टिफिकेट चालणार नाही, एवढं डोक्यात ठेवा, कारण सर्व डॉक्युमेंट लास्टच्या तारखेचे आतले असणं गरजेचे आहे. तर हा व्हिडिओ त्या मुलांपर्यंत पोहोचवा ज्या मुलांकडे अजून डॉक्युमेंट नाही, ज्या मुलाला भरतीला उतरायचं आहे त्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.